पुतळ्यावरचं आपण असणारं राजकारण त्या ठिकाणी पाहतोय. एक दुःखद घटना आहे की शासनाचा भ्रष्टाचार हा आपल्याला दिसायला लागला. त्या पुतळ्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे 2.5 कोटी देण्यात आले होते. आता ह्या 2.5 कोटीमध्ये पुतळा असा बसला की तो पडला आणि आमच्या भावना दुखल्या म्हणून असं सांगायला सगळेजण सुरुवात करतात. मान्य आहे की इथला असणारा शिवाजी महाराज जे आहेत हे इथल्या बहुजनांचं असणारं एक आधारस्तंभ आहे, एक आधारदीप आहे. पण शिवाजी महाराजांच्या कालखंडानंतर किंवा संभाजी महाराजांच्या कालखंडानंतर ते महात्मा फुले उदयास येईपर्यंत शिवाजी महाराजांचं नाव कुठेच नव्हतं. आज जे ठेकेदार बसलेले आहेत, मी त्यांना असताना म्हणतो की जर महात्मा फुलेंनी आणि बाबासाहेबांनी दोघांनी मिळून असताना जर राजीनामा केलं नसतं तर तुम्ही शिवाजी महाराजांना मानणारे आहात का? की नुसतं असणारा नौटंकी त्या ठिकाणी चाललेली आहे? म्हणजे संभाजी महाराज गेल्यानंतर ते महात्मा फुलेंनी शिवाजी महाराज शोधण्यापर्यंत सगळे विसरलेले होते, सगळे विसरलेले होते. कशासाठी विसरले, का विसरले, मी त्याच्यामध्ये जात नाही. हे दुःख आहे याच्याबद्दल मान्य करतो मी, पण त्यातून दंगल आणि वेगवेगळ्या पद्धतीची दंगल मी असं म्हणतो. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी आपल्याला सांगितलं की त्या असणारा अशोकराव हिंगून सांगितलं या ठिकाणी की ओबीसी मराठा एका बाजूला चाललाय, दुसऱ्या बाजूला असणारा प्रयत्न चाललाय की दलित मराठा लागावा असाही प्रयत्न चाललाय, हिंदू मुसलमान लागावा असाही प्रयत्न चाललाय, दलिताच्या अंतर्गत लढाई चालाव्यात अशी असणारी परिस्थिती आहे.
म्हणजे इथल्या राजकारणाचा आधारस्तंभ हा विकास नाही, तर इथल्या राजकारणाचा आधारस्तंभ ही दंगल करण्याचा भाग चाललाय अशी असणारी परिस्थिती आहे. मी असं म्हणेन की निर्भया पासून ते असणारा बदलापूरपर्यंत ज्यांनी ज्यांनी मुलींच्या अत्याचारावरती असणारा मोर्चे काढले, माझा एक साधा सवाल आहे की समाजामध्ये ज्याला इंग्रजी शब्द आहे सायकोफेंट, म्हणजे मनोरुग्ण, असा हा मनोरुग्ण आता निर्माण का झाला? तो क्रूरता, मी 40 वर्ष प्रॅक्टिस केली नाही असं नाही, राग आला मारून टाकला, तुम्ही ला त्या केसेसही चालवल्या आणि आता सुद्धा असणारा मर्डर आहे नाही असं नाही, पण एक भाग अजून झालाय आणि तो म्हणजे त्याची विटंबना करणं, त्या शरीराची विटंबना करणं, त्याचा हलाल करणं, हा नवीन प्रकार सुरुवात झाला. ही विटंबना हलाल आणली कुठून याच्यावरती विचार करणार आहे की नाही समाज व्यवस्था? सरकारने कायदे करावे, तामुक करावं. आता असताना ममता बॅनर्जी अशी म्हणायला लागली की 10 दिवसामध्ये त्याला फाशी द्यावी. फाशी देऊन हा प्रश्न मिटणार असेल तर त्यांनी सांगावं की फाशी देऊन हा प्रश्न मिटणार आहे. तुम्ही नेमकं समाजामध्ये पेरताय काय हा त्याच्यातलं महत्वाचं आहे. शेतीमध्ये जे आपण पेरतो तेच उगवतो. आपण असताना ज्वारी पेरली तर तिथे बाजरी येणार नाही. तशाच रीतीने राजकारणामध्ये आणि समाजव्यवस्थेमध्ये तुम्ही काय पेरताय याच्यावरती अवलंबून आहे.
तुम्ही पेरताय काय तर इथला असणारा दंगल हे पेरताय. तुम्ही पेरता काय आहे तर द्वेष हा तुम्ही असणारा पेरताय. तुम्ही पेरता काय तर हिंसक तुम्ही असणारा पेरता. मग उगवणार काय? शांतता तर उगवणार नाही. जे पेरणार आहे तेच उगवणार आहे आणि तेच आपल्याला असणारं दिसते. दिवस रात्र मग तो टीव्ही असेल, वर्तमानपत्र असेल, राजकीय भाषणं असतील, कार्यकर्ते असतील, अमुक असतील, हा द्वेष ह्याच्याबरोबर, तो द्वेष त्याच्याबरोबर, त्याच्याबरोबर, असं झालं, अमुक झालं, त्यांनी आपलं असं चोरलं, आता तो असं करणार आहे आणि आपण आता असताना आपल्याला वाचवलं पाहिजे, मग काय झालं पाहिजे तर त्याला आपण मारलं पाहिजे. म्हणजे काय की आम्ही हिंसाच पेरतो. ती दुसरी कोणावरती काढता आली नाही तर मग जो मिळाला त्याच्यावरती काढली. आणि म्हणून आपण बघत असाल की इथला असणारा लहान मुलगा असेल, मुलगी असेल, तिच्यावरचं आणि त्याच्यावरचं हा अत्याचार, लैंगिक अत्याचार जो आहे तो फार मोठ्या प्रमाणात वाढला अशी असणारी परिस्थिती आहे. तुम्ही समाजामध्ये सुधारणा, समाजामध्ये शांतता आणि समाजामध्ये या शरीराचा आदर हे जर पेरणार असाल तर इथं शांतता येईल. तर ही जी शरीराची विटंबना आपण असताना बघतोय ती त्या ठिकाणी थांबेल. दर तिसऱ्या दिवशी माझ्याकडे आले होते एकदा ते गोवंशवाले, तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या. अरे मी म्हटलं माझ्या बापदादांनी म्हटलं हे फाडून खाल्लेलं आहे, तू काय माझ्याकडे मागतोयस म्हटलं. तर म्हटलं ही व्यवस्था होती, त्याचं जगणंच होतं ते, त्याच्याशिवाय तो जगूच शकला नसता.
त्याच्याशिवाय म्हटलं तो जगूच शकला नव्हता. आता तू जेव्हा म्हणतो ह्याच्यावरती सही के, म्हणजे तू मला असं सांगतोयस की माझ्या बाप दाद्याला मी शिव्या दे, म्हटलं सही करतो, पण म्हटलं मी पण एक कागद लिहितो की तुझ्या बापदाद्याने माझ्या बापदाद्याला मेलेला आणि धोळाचा असताना मांस खायला सांगितलं, त्याच्याबद्दल मी असताना माफी मागतो. म्हटलं सही करून दे, मी तुझी सही करतो. तो म्हटलं प्रकाशराव असं कसं काय? अरे म्हटलं तुझे आजे पंजे गेले, माझेही आजे पंजे गेले, अत्याचार झाला असेल तो त्याच्यावरती झाला असेल, तुझ्या आज्या पंजानी केला असेल तर त्यांनी केला असेल, ते दोघं वरती बघतील ना, आपण कशाला लढायचं इथं? म्हटलं इतिहासामध्ये का जगतोयस? म्हटलं इतिहासामध्ये का जगतोयस, वर्तमानमध्ये जग ना. म्हटलं या देशातला 40%, मी मुसलमान त्याच्यामध्ये धरत नाही, 40% हिंदू हा असणारा सगळ्या प्रकारचं मांस खातो. आता म्हटलं त्याचं काय करणार? तो म्हटलं म्हणजे? म्हटलं ज्या दिवशी त्याचं हे खाणं आपण बंद करू त्या दिवशी तू त्याला डाळ भात देशील, एक दिवस देशील, 2 दिवस देशील, 3 दिवस देशील, त्याच्यानंतर तो म्हटलं म्हणजे आधी त्याच्याकडे पैसे नाही, जे स्वस्त आहे ते तो घेतो आणि खातो आणि जगतोय. तुझं खाण्याने जगायचं असेल तर त्याला 10,000 लागतात, त्याच्या खाण्यामध्ये त्याला जगायचं असेल तर 2,000 तो जगतो, 8,000 आणणार कुठून? मला म्हटलं तुम्ही मला बुचकळ्यात टाकायला लागलं. म्हटलं तुला बुचकळ्यात टाकत नाहीये मी, मी तुला वस्तुस्थिती सांगतोय की इथे ज्याला जसं जगायचं आहे तसं जगू द्या, जगत असताना दुसऱ्याला त्रास होता कामा नये एवढं आपण फक्त त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. दुसऱ्याला त्रास होणार नाही आपण बघितलं पाहिजे, तेवढी दक्षता आपण घेतली पाहिजे.
आणि मग त्याला इतिहासातलं उदाहरण दिलं आणि इतिहासातलं उदाहरण देऊन म्हटलं होतं, हे जे अश्वमेघ ही जी विधी आहे ही म्हटलं कोणाची आहे? म्हटलं तू तर क्षत्रिय आहेस म्हटलं होतं. होय, तो म्हटलं होतं. म्हटलं इतिहासाने तुझ्या हातात काय दिलं? तो म्हटलं तलवार दिली. म्हटलं बरोबर आहे, तुझ्या हातात तलवार दिली. म्हटलं तुझ्या हातात ज्ञान दिलं का? तर नाही दिलं. मग ज्ञान कोणाकडे दिलं? तर तो म्हणतो ब्राह्मणाकडे दिलं. मग म्हटलं अश्वमेध कोण करत होता? साधा सुद्धा प्रश्न आहे. पुन्हा म्हणाला आम्हाला बुचकळ्यात टाकून. अरे म्हटलं बुचकळ्यात नाही टाकत आहे, वस्तुस्थिती तुला सांगतोय की तुझा वापर केला जातोय हा लक्षात घे. आणि तो भटजी आपला मस्तपैकी शांततेने बसलेला अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, आज ही जी लहान मुलां मुलींवरती आपण असणारं जे क्रूरतेचे अत्याचार बघत आहोत त्याचं कारण आहे की इथला असणारा भारतीय जनता पक्ष असेल, RSS असेल, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, ज्या पद्धतीची त्यांची असणारी भाषणं आहेत, बदल्याची भाषणं आहेत, द्वेषाची भाषणं आहेत, तिरस्काराची भाषणं जी आहेत, तिने आता लोकांची मानसिकता पूर्णपणे बिघडवलेली आहे. आणि तोही वेड्यासारखा बडबडायला लागला अशी असणारी परिस्थिती आहे. रस्त्यावरनं जाताना एखादा माणूस तुम्हाला नुसतं तोंडातल्या तोंडात बडबडत असेल, 5 मिनिटं त्याचा ऐका आणि त्याला असणारा विचार, अरे तू शाखेवरती जाऊन आलास की नाही आला? तो म्हणला होय जाऊन आलो ना. मग समजायचं की त्याला वेड नाही लागले, त्याला जे जे द्वेषेचं औषध पाजलेलं आहे त्या द्वेषेच्या औषधेमध्ये कोणाचा आपण असता बली घ्यावा याचा तो विचार करत चाललेला आहे. ही आज परिस्थिती आपण आलेली आहे. दुर्दैव आहे की ही विधानसभेची निवडणूक एका बाजूला मराठा समाज उभा आहे आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी उभा आहे. मराठा म्हणतोय मी ओबीसीला मतदान देणार नाही आणि ओबीसी म्हणतोय मी मराठ्याला मतदान देणार नाही.
विभाजन आम्ही बघितलं होतं, नाही असं नाही. इमर्जन्सीचं विभाजन बघितलं होतं, कट्टरतेचं विभाजन बघितलं होतं, पण इमर्जन्सीच्या बाजूची लोक आणि इमर्जन्सीच्या विरोधातली लोक, त्याच्यामध्ये सामाजिक आशय नव्हता, त्याच्यामध्ये राजकीय आशय होता. आज आपण बघत असाल की तिथे सामाजिक आशय आले. कदाचित वंचित बहुजन आघाडीने असणारा ओबीसी बचाव यात्रा जर काढली, आरक्षण बचाव यात्रा जर काढली नसती तर हा मराठवाडा पुन्हा पेटला असता, हे आपण असताना लक्षात. मला काही जण म्हणतात बघा सर तुम्ही आमचा चान्स घालवलात. म्हटलं अरे शांतता आहे, तुला निवडून यायचं ये माझ्याकडे, म्हटलं तुला निवडून आणतो, उगीच मारामाऱ्या करत बसू नको. म्हणजे ही जी अवस्था आहे, म्हणजे आता असताना जिंकायचं असेल तर विकास हा बेस झाला नाही तर दंगल हा बेस झाला आहे, हे आपण लोकांना विचारलं पाहिजे की तुम्हाला हे मान्य आहे का, हे तुम्हाला मान्य आहे का? आज आपल्याला असं दिसतंय की परिस्थिती अत्यंत हाताबाहेर चाललेली आहे. परिस्थिती जी आहे ती अत्यंत हाताबाहेर चाललेली आहे आणि सरकार त्याला नियंत्रण करू शकत नाही. मी तर म्हणेन इथे असणारे सगळे नेते पलपुटे आहेत हे आपण लक्षात घ्या. त्या ओबीसीचा ज्याचा असणारा उल्लेख अशोक हिंगे यांनी केला होता, अशोक हिंगे यांनी केला होता. मी दिल्लीमध्ये होतो, सगळे पत्रकार बसले होते. ते म्हटले प्रकाश, म्हटलं दंगल आहे. ते म्हटले आमच्या इकडे रिपोर्ट आले दंगल आहे. ते मला म्हणत होते थांबवली पाहिजे. म्हटलं फोन करा शरद पवारांना, तुमचे मित्र आहेत म्हटलं तर थोर नेते आहेत.